अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत वर्ग 9वी व 10वी या दोन वर्गांसाठी शाळेत शिकवण्यासाठी शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात येताना पाहायला मिळत आहे. मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान या चार प्रमुख विषयांचे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नया अकोला जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक मच्छिंद्र अभ्यंकर यांनी आतापर्यंत जवळपास 3 वेळा शिक्षण विभागाशी पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्यापही त्यांच्या पत्राची दखल घेतली गेली नाही. विद्यार्थी व विद्यार्थिनी दररोज शाळेत येतात, मात्र एकाही विषयाचं शिक्षण मिळत नसल्याचं पाहायला मिळत आहे.
मी आस्था दीपक बागडे, नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत वर्ग 9वीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेत शिक्षक नसल्यामुळे आमचं शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि आता 9वी आणि 10वीमध्ये आमचे पेपर आहे, तर आम्ही पास होणार की नापास? आणि आम्ही शाळेमध्ये येतो आणि रिकामेच बसले राहतो, आमचा एकही पिरियड होत नाही. त्यामुळे आमचं शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होत आहे. तरी आम्ही CO मॅडमला विनंती करतो की त्यांनी तात्काळमध्ये आम्हाला शिक्षकाची मागणी करून द्यावी.
सोबतच काही विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा मोठ्या प्रमाणात खालावत जात आहे. अशातच गावातील काही नागरिकांनी शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली आहे. मात्र चर्चेतून उडवाउडवीचे उत्तर भेटत असल्यामुळे गावकरी मात्र नाराज आहेत. काही विद्यार्थ्याच्या पालकांनी आपल्या मुलांना शाळेत चांगलं शिक्षण मिळत नसल्यामुळे शाळा सोडण्यासाठी अर्ज सुद्धा दाखल केले आहे. एकीकडे राज्य सरकार व शिक्षण मंत्री बेटी बचाओ बेटी पढाओ अशा घोषणा देत आहे, तर दुसरीकडे आत्ताच राज्य सरकारने लाडली बहीण योजना सुरू केली आहे. मात्र शाळेतील तरुण विद्यार्थी बहिणींना शिक्षणापासून वंचित ठेवून त्यांना अशिक्षित बनवण्याचा हा प्रयत्न चालू आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सरकारचे अपयश आणि प्रशासनाचे वेडकाडू धोरणामुळे हा सर्व खेळ खोळंबा चालू आहे. शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या पूर्ण असून सुद्धा शाळेत शिक्षक दिल्या जात नाही, ही शोकांतिका आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एक शिक्षक आणि मुख्याध्यापक यांची बदली नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत झाली आहे. मात्र ते सध्या जिथे कार्यरत आहे तेथून त्यांना सध्या रिलीव्ह करण्यात आले नाही. शाळेत शिक्षक नसल्यामुळे गावकरी मोठ्या प्रमाणात संतापले आहे. या सर्व प्रकरणावर शिक्षण विभागाचे अधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा लक्ष देतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Yogesh Mohkar, the sting operation news, Naya Akola.